बघा, एक दुकानदार दोन मोबाईल प्रत्येकी तीन हजार सहाशे रुपयाला विकतो. एका मोबाईलवर त्याला वीस टक्के नफा तर दुसऱ्या मोबाईलवर वीस टक्के तोटा होतो. तर दुकानदाराला संपूर्ण व्यवहारात किती टक्के नफा किंवा तोटा होतो, अशा पद्धतीचा संमिश्र प्रश्न विचारला. प्रथमतः एकूण विक्री प्रश्नामध्ये दर्शवलेली आहे. जसं की दुकानदार दोन मोबाईल प्रत्येकी तीन हजार सहाशे रुपयाला विकतो. प्रत्येकी म्हणजे प्रत्येक मोबाईल किती तीन हजार सहाशे रुपयाला विकतो, म्हणजे विक्री किंमत काय आहे, दोन्हीही मोबाईलची सारखी आहे. एकूण विक्री हा प्रश्न लेकरांनो हा गुणाकार करा, छत्तीस दोन्ही बहात्तर आणि त्यावर दोन शून्य, ही ती एकूण विक्री सात हजार दोनशे. आता गणित म्हणते की तो दुकानदार एका मोबाईलवर वीस टक्के नफा, इथं वीस टक्के नफा, तर दुकानदार दुसऱ्या मोबाईलवर वीस टक्के तोटा कमावतो. म्हणजे दुकानदाराला एका मोबाईलवर वीस टक्के नफा होतो तर दुसऱ्या मोबाईलवर वीस टक्के काय होतो लेकरांनो, तोटा होतो. दर्शवलेला हा नफा तोटा यावरून प्रत्येक मोबाईलची खरेदी किंमत आम्ही काढू शकतो. ती कशी? आता दोन्ही मोबाईलची विक्री काय आहे, म्हणजे प्रत्येकी छत्तीसशे रुपये आहे. व्यवहारामध्ये विक्री आणि नफा किंवा तोटा दर्शवला असेल तर खरेदी किंमत काढायची कशी, त्याचं एक सूत्र आहे, हे सूत्र पाठ करा. जसं की विक्री किंमत गुणिला शंभर भागीला नफा झालेल्या प्रकरणामध्ये छेदस्थानी शंभर अधिक नफा. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मोबाईलची विक्री छत्तीसशे, इथं गुणिला शंभर घ्यायचे, छेदस्थानी शंभर आणि या व्यवहारामध्ये वीस टक्के नफा म्हणून छेदस्थानी शंभर सोबत वीस घ्यायचे.
लक्षात घ्या. आता छत्तीसशे गुणिला शंभर हे पद असेच राहू द्या, ही छेदस्थानी बेरीज करा एकशे वीस. आता या शून्याला हा शून्य घालवा, काय उरलं तीनशे साठ गुणिला शंभर आणि भागीला बारा उरले. आता बारा त्रि छत्तीस होतात, उरलं शून्य तीन वर, म्हणजे इथं तीस आणि शंभर यांचा गुणाकार लेकरांनो तीन हजार रुपये ही खरेदी किंमत एका मोबाईलाची, ज्या मोबाईलवर वीस टक्के काय झाला नफा झाला, त्या मोबाईलची आम्हाला खरेदी किंमत सापडली किंवा आम्ही शोधली. आता इथं तोटा झालेल्या प्रकरणामध्ये खरेदी काय, मोबाईलची विक्री तीच आहे छत्तीसशे गुणिला शंभर करायचे. ज्या व्यवहारामध्ये तोटा झालेला असतो, विक्री दर्शवलेली आहे, खरेदी काढायची कशी, सूत्र नेहमी लक्षात ठेवा, विक्री किंमत गुणिला शंभर, ज्या व्यवहारात तोटा झाला त्यासाठी सूत्र छेदस्थानी शंभर वजा शेकडा तोटा. हा इथं थोडा जो बदल करायचा तो टिपून घ्या, शंभर वजा इथं तोटा झाला वीस, म्हणून छत्तीसशे गुणिला शंभर भागीला ही वजाबाकी ऐंशी. लेकरांनो लक्ष द्या, इथं या शून्याला हा शून्य कापा, तीनशे सहा तीन हजार सहाशे गुणिला इकडं दहा उरले, छेदस्थानी आठ उरले सर. लेकरांनो बे चूक आठ बे पंच दहा, आता चार नम छत्तीस, त्यावर हे दोन शून्य, म्हणजे इथं नऊशे गुणिला पाच, नवा पाची पंचेचाळीस वर दोन शून्य, ही दुसऱ्या मोबाईलची खरेदी किंमत आम्हाला सापडली. एक एकूण व्यवहारामध्ये, संपूर्ण व्यवहारात त्या दुकानदाराला किती टक्के नफा किंवा किती टक्के तोटा झाला, लेकरांनो लक्ष द्या. इथं एकूण विक्री ते तिकडं काढले आम्ही सात हजार दोनशे आणि रुपये. आता एकूण खरेदी हा प्रश्न, एकूण खरेदी किती हो, तर इथं हे चार हजार पाचशे आणि ह्या मोबाईलची खरेदी तीन हजार, म्हणजे चार आणि तीन सात हजार पाचशे, सात हजार पाचशे ही लेकरांनो एकूण खरेदी आहे. इथं विक्रीपेक्षा खरेदी जास्त, म्हणजे व्यवहारामध्ये, संपूर्ण व्यवहारामध्ये त्याला झालेला काय आहे, तोटा आहे. म्हणून सात हजार पाचशे मधून विक्री सात हजार दोनशे ज्यावेळी आम्ही वजा करू त्यावेळेस उत्तर प्राप्त होते की तीनशे रुपये हा व्यवहारातील काय आहे, प्रत्यक्ष तोटा आहे. प्रत्यक्ष तोटा बराबर किती आहे, तीनशे रुपये. सर आम्हाला शेकडा तोटा विचारला, विचारू द्या. शेकडा तोटा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष तोटा गुणिला शंभर भागीला खरेदी. प्रत्यक्ष तोटा तीनशे, याला गुणिला शंभर घ्या, भागीला खरेदी कोणती आहे, तर ही खरेदी सात हजार पाचशे सर.
आता लेकरांनो, ह्या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, तीनशे आणि भागीला पंच्याहत्तर हा भाग द्या फक्त. तीनशे आणि याला भागीला पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दोन्ही दीडशे होतात आणि पंच्याहत्तर गुणीला जर चार केले तर चारा पंच वीस, दोन चार सात अठ्ठावीस आणि दोन तीस, म्हणजे भाग चार न जातो निशेष. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे संपूर्ण व्यवहारातील किती टक्के नफा किती टक्के तोटा झाला, नफा तर झालाच नाही, मात्र चार टक्के संपूर्ण व्यवहारामध्ये काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. ही त्या तोट्याची टक्केवारी. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.